छत्रपती संभाजीनगर येथील वाळूज या ठिकाणी ऑर्चिड टेक्नो या ठिकाणी केंद्र शासनाच्या CTET परीक्षेचा पेपर आहे आणि या ठिकाणी आपण सकाळीच बघतोय की मोठ्या प्रमाणात परीक्षार्थी या ठिकाणी हजर झालेले आहे, परंतु काही महिला या सकाळीच आलेल्या आहे आणि त्यांच्यासोबत काही नागरिक नसल्यामुळे, म्हणजे सोबत कोणी नातेवाईक नसल्यामुळे त्यांच्या कानातले, गळ्यातले मंगळसूत्र आणि इतर दागिने हे काढण्यास भाग पाडत आहे. त्यामुळे परीक्षार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी झालेली आहे. आपण या ठिकाणी बघूयात, त्यांच्याशी आपण एकदा चर्चा करूया. सर, काय जसं की आपण म्हणताय की महिलांना गळ्यातील मंगळसूत्र वगैरे काढायला लावताय, नेमकं काय बोलणार आपण?
बरोबर आहे, बरोबर आहे. हॉल तिकीटवर ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांव्यतिरिक्त अशा पद्धतीने महिलांना या ठिकाणी परीक्षेसाठी आलेल्या महिलांची मानसिकता एक प्रकारे खराब होऊन ते परीक्षेमध्ये नापास होण्यास या शाळेचे नियम रिस्ट्रिक्शन जे अतिरिक्त जे नियम शाळेने घातले तर त्यामुळे अनेक महिला हे नापास होऊ शकतात. मनाचे नियम लावले गेलेत. हॉल तिकीटवरच्या ज्या सूचना आहेत त्या फॉलो करायला परीक्षार्थी बांधिले आणि हिंदू धर्माच्या महिलांचं मंगळसूत्र हे त्या ठिकाणी काढून घेणं हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. तर यासाठी प्रशासनाने डिजिटल घड्याळ वगैरे आपण समजू शकतो, परंतु महिलांच्या अशा पद्धतीने आणि दागिने वगैरे अशा पद्धतीने लांबनं आलेल्या महिलांना या त्यांचे दागिने असतील, मोबाईल असतील, हे ठेवण्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी लॉकरची व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात परीक्षार्थींच्या मानसिकता या ठिकाणी खराब झालेली आहे. तर त्या महिला या ठिकाणी म्हणजे बेवारस अशा पद्धतीने बॅग एका रूममध्ये ठेवायला लावतायत आणि त्यामुळे महिलांच्या परीक्षा देण्याला चित्त न राहता त्यांना कमी मार्क्स मिळतील किंवा त्या ठिकाणी नापास होण्याचे चान्सेस अधिक वाढत आहेत. तर अशा पद्धतीने रिस्ट्रिक्शन करणं आणि सुविधा न पुरवणं यासाठी संबंधित परीक्षा यंत्रणा ही जबाबदार असेल असं मला वाटतं.
तर आपण बघू शकता या ठिकाणी ऑर्चिड टेक्नो वाळूज MIDCमध्ये असलेली शाळा आणि या ठिकाणी केंद्रीय CTET केंद्रीय विद्यालयाची CTET या परीक्षेसाठी परीक्षार्थी आलेले आहे आणि त्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाल्याचा आरोप या ठिकाणी लाभार्थी करत आहेत. तर आपण अजून एक
फक्त या ऑर्चिड टेक्नो स्कूलवाल्यांनी काढलेलं आहे, अन्यथा अन्यत्र जे सेंटर आहेत तिथं कुठल्याही प्रकारचे मंगळसूत्र, हातातले घड्याळ काढलेले नाहीत. मी माझे मित्र त्यांना फोन करून विचारलं, त्यांचं सांगणं आहे की बा हे शाळेचे वैयक्तिक एक्स्ट्रा नियम यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला.
विशेषतः तुम्हाला असं म्हणायचं की फक्त हिंदू महिलांना टार्गेट केलं जातं आहे?
हा, तसंच म्हणावं लागेल ना, दुसऱ्या केंद्रावर होत नाहीये.
ओके.
यांना काही वैयक्तिक नियम दाखवायचे आहेत का?
स्टेपिंग स्टोनला मी होतो काल,
आणि
हा, ही सर्व स्टेपिंग स्टोनला.
कधीच नाही, एकदम रिस्पेक्टिव्हली सगळ्यांना हे केलं
डिजिटल घड्याळाला बंदी आहे, पण साधे घड्याळ लागू करायला पाहिजे होते, द्यायला पाहिजे होते, कारण वेळेचं नियोजन परीक्षार्थी त्याच्यासाठी महत्त्वाचा विषय आहे असं वाटतं.
घड्याळ असतेच प्रत्येक एक्झामला.
बरोबर.
आणि बाकी केंद्रावर काय केलं, हाताची घडी होती तर मग ती घडी अगोदर लावा लावली त्याच्या रूममध्ये आणि मग आपली घडी काढून ठेवायला लावली. म्हणजे बाबा तुम्हाला घडी पाहायला आहे हॉलमध्ये, हाताची ठेवू नका तुम्ही. काय अडचण.